श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने 5 मिनिटात होईल अशी झटपट भेंडीची भाजी. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. तर इथे मी भेंडी स्वच्छ धुवून आणि कपड्याने साफ करून कट करून घेतलेली आहे आणि इकडे घेतलेलं आहे लसूण, मीठ, जिरा, मोहरी, हळद, हिरव्या मिरचीची पेस्ट, शेंगदाण्याची पावडर आणि हिंग. सगळ्यात आधी आपण कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये आपण जिरा मोहरी टाकूयात. जिरा मोहरी चांगली तडतडली की आपण त्यामध्ये लसूण टाकूयात. लसूण चांगला तेलामध्ये तळून घ्यायचा. त्यानंतर आपण टाकूयात हिरवी मिरचीची पेस्ट. हिरवी मिरचीची पेस्ट पण आपण तेलामध्ये चांगली तळून घेणार आहोत. थोडंसं हिंग टाकूयात. हळद टाकूयात थोडीशी. आता आपण जी भेंडी कट करून घेतलेली आहे ती टाकून घेणार आहोत. भेंडी कट करते वेळेस कधी पण एकदम कपड्याने अशी सुकी करून घ्यायची, नंतरच कट करायची. आणि भेंडी जास्त बारीक कट करायची नाही, त्यामुळे चिकट होते. थोडीशी अशी मोठे मोठे पीसमध्ये कट करायची. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आता आपण हे मिक्स करून घेऊयात. शक्यतो सतत असं हलवत राहायचं. भेंडी शिजायला जास्त वेळ लागत नाही, बघू शकता तुम्ही. आता आपण यामध्ये शेंगदाण्याची पावडर टाकूयात, जाडसर वाटलेली, आणि मीठ टाकूयात चवीनुसार. आता आपण हे परत मिक्स करून घेऊयात. आपली भाजी थोडी पण अशी चिकट झालेली नाहीये, कारण आपण भेंडी धुतल्यानंतर स्वच्छ कापडाने पुसून घेतलेली होती आणि नंतर कट केलेली होती. शक्यतो भेंडी अशी कढईवरती झाकून शिजवून घ्यायची नाही, कारण त्यामुळे भेंडी ही काळपट दाखवते, अशी हिरवीगार भेंडी होत नाही. बघू शकता तुम्ही, भेंडीचा कलर अजिबात चेंज झालेला नाही. अशी हिरवीगार छान आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. अगदी 5 मिनिटात बनते अशी भेंडीची भाजी. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात अशाच छान छान आणि सोप्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.